आजकालच्या स्वयंपाकघरात नॉनस्टिक भांड्यांचा वापर दिवसेंदिवस वाढत आहे. अनेक घरांमध्ये आता या भांड्यांमध्ये अन्न शिजवले जाते. नॉनस्टिक पॅनमध्ये शिजवून अन्न जळण्याची किंवा चिकटण्याची काळजी करण्याची गरज नाही, पण जर ते एकदाही डाग लागला तर भांडी खराब होऊ लागतात. भांड्यांच्या तुलनेत नॉनस्टिक भांडीच्या देखभालीमध्ये विशेष काळजी घ्यावी लागते. योग्य वापर आणि काळजी न घेतल्याने ते लवकर खराब होऊ लागतात आणि त्यांना ओरखडे येऊ लागतात. नॉनस्टिक भांडी स्वच्छ करण्यासाठी योग्य पद्धतीचा वापर करूया. किरकोळ स्क्रॅचसाठी या भागावर थोडेसे स्वयंपाकाचे तेल लावा. आता मऊ कापडाने किंवा बोटांनी स्क्रॅचवर तेल चोळा. त्याच्या मदतीने ओरखडे काढून टाकण्यास खूप मदत होईल. जर स्क्रॅच जास्त असतील तर बेकिंग सोडा थोड्या प्रमाणात पाण्यात मिसळून पेस्ट बनवा. आता मऊ कापड किंवा स्पंज वापरून स्क्रॅच केलेल्या भागावर पेस्ट हळुवारपणे घासून घ्या. हे पृष्ठभाग गुळगुळीत करण्यास मदत करू शकते. हार्ड स्पंज वापरल्याने नॉनस्टिक भांडीच्या टेफ्लॉन थराला नुकसान होते, म्हणून फक्त मऊ स्पंजने स्वच्छ करणे चांगले. यासाठी एका नॉनस्टिक भांड्यात पाणी आणि लिक्विड सोप टाकून भिजवा. पॅन पाण्याने अर्धा भरा आणि त्यात 4 ते 5 चमचे साबण घाला आणि मिक्स करा. आता 10 मिनिटे राहू द्या. नंतर मऊ स्पंजने स्वच्छ करा आणि नंतर पाण्याने धुवून घ्या. नॉनस्टिक भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही विनेगरची मदत घेऊ शकता. यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये गॅसवर ठेवल्यानंतर त्यात अर्धी वाटी विनेगर आणि अर्धी वाटी पाणी टाका. तसेच डिटर्जंट पावडर घाला. पाण्याला चांगली उकळी आल्यावर लाकडी चमच्याने ढवळावे म्हणजे सर्व ग्रीस निघून जाईल. नंतर गॅस बंद करा आणि पाणी काढून टाका आणि भांडी धुण्याचे जेलचे 2 चमचे थेंब टाका आणि स्क्रबरने हलक्या हाताने स्वच्छ करा. नॉनस्टिक पॅन स्वच्छ करण्यासाठी तुम्ही थंड किंवा कोमट पाणी वापरू शकता. नंतर खराब झालेल्या पॅनमध्ये हीट वितरण होत नाही आणि अन्न शिजवले जाऊ शकत नाही. ते स्वच्छ करताना हे लक्षात ठेवा की पाणी जास्त गरम नसावे. ते फक्त कोमट पाण्याने आणि स्पंजच्या मदतीने स्वच्छ करावे. नॉनस्टिक भांडी स्क्रॅच होऊ नयेत म्हणून त्यांच्या देखभालीकडे लक्ष द्या. ही भांडी ठेवण्यासाठी टिश्यू पेपरचा वापर आणि त्यावर कोणतेही जड भांडे ठेवू नका. त्यांना धातूच्या भांडीच्या ओझ्यापासून दूर ठेवा. स्पेशल जागा करा. नॉनस्टिक भांड्यांमध्ये अन्न ढवळण्यासाठी कोणताही धातूचा वापर करू नका. धातूचा चमचा वापरू नका. नेहमी लाकडी आणि प्लास्टिक सिलिकॉन चमचे वापरा. तसेच या भांड्यांमध्ये उच्च आचेवर काहीही शिजवू नका. अन्न पटकन शिजवण्यासाठी आपण वरून पॅन झाकून ठेवू शकता.